कोणता kumbhmela आणि कोणते साधू? साधू आले काय आणि साधू गेले काय? आम्हाला याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु झाडं ही जगली पाहिजेत, कारण झाडं ही आमचे मायबाप आहेत. मराठी सिने कलाकार sayajishinde यांनी घेतलेला आक्रमक पवित्रा कुठेतरी सरकारला विरोध दर्शवत असताना आता संपूर्ण नाशिककर एकवटले असून येत्या सहा डिसेंबरला मनसे देखील एक मोर्चा करणार आहे तपोवनातील अठराशे झाडे कत्तल करण्याच्या विरोधात. मुख्यमंत्री फडणवीसांनी जरी असं म्हटलं असेल की चर्चा करूनच होता येईल एवढी झाडं वाचवता येतील आणि राहिलेली झाडं म्हणजे सरकारने एक प्रकारे असं ठरवलेलंच आहे की नाशिकमधील तपोवन हे जे निसर्गप्रेमी असतील, पर्यावरणप्रेमी असतील यांच्यासाठी जे तिथे जी झाडं आहेत ती झाडे तोडण्यावर सरकार ठाम आहे. सध्या कुंभमेळ्याचे दिवस पटापट लोटताना दिसत जरी असले तरी kumbhmela जवळ जवळ येत असला तरी कुंभमेळ्यासाठी साधू ग्राम बनवण्याच्या नावाखाली जमिनी लाटण्याचा प्रकार होत असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गिरीश महाजन यांच्यावर आरोप लावला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, साधुग्रामच्या नावाखाली खरोखर सरकार जमिनी लाटण्याचा कार्यक्रम करत आहे? तुम्हाला जर याविषयी काय वाटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.